नमस्ते, आज आपण हिमाचल प्रदेशातील मणिकर्ण येथील शिवमंदिर पाहण्यासाठी आलेलो आहोत. पौराणिक कथेनुसार भगवान शिव आणि देवी पार्वती येथे अनेक वर्ष राहिले आणि या काळात एके दिवशी पार्वतीचे कानातले हरवले. हे कानातले पाण्यात पडले आणि पाताळ लोकात गेले. असे म्हटले जाते की जेव्हा भगवान शिव यांना हे कळाले तेव्हा ते खूप क्रोधित झाले. त्यांच्या क्रोधाने संपूर्ण विश्व हादरले आणि पाताळचा राजा शेषनाग याने घाबरून जोरदारपणे पाणी शिंपडले, ज्यामुळे केवळ देवी पार्वतीचे कानातलेच नाही तर इतर अनेक रत्ने पाताळातून बाहेर आली. तेव्हापासून हे ठिकाण मणिकरण म्हणून ओळखले जाते. असे म्हटले जाते की जेव्हा शेषनागाने रत्ने परत पाठवली तेथे गरम पाण्याचा झरा फुटला. हा झरा आजही अस्तित्वात आहे आणि त्याच्या गरम पाण्यात स्नान करण्यासाठी भाविक दूरदूरवरून येतात. या मंदिराच्या शेजारीच मणिकरण साहेब गुरुद्वारा आहे.